नमस्कार मी आकाश झाटे मराठी वन न्यूज चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी टिटवाळा येथे जनसेवा कार्यालयाचे उद्घाटन भारतीय जनता पक्षाचे उद्योग आघाडीचे प्रदेश सरचिटणीस परेश गुजरे यांनी टिटवाळा परिसरातील नागरिकांकरिता जनसेवा कार्यालय सुरू केले आहे या कार्यालयातून केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांचे अर्ज मोफत मध्ये भरून नागरिकांना लाभ मिळणार आहे मान्यवरांच्या उपस्थितीत जनसेवा कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले यावेळी विधान परिषद आमदार व भाजपचे प्रदेश सरचिटणीस विक्रांत पाटील जिल्हा अध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी माजी उपमहापौर उपेक्षा भोईर बुधाराम सरणोबत मोहने रिटवाळा मंडळाचे अध्यक्ष शक्तिवान भोईर वॉर्ड अध्यक्ष किरण रोठे अमोल केदार जयराम भोईर गजानन मडवी अमित धाकरस यांच्यासह इत्यादी उपस्थित होते यावेळी परेश गुजरे यांनी सांगितले की आपण जनतेच्या सेवेसाठी जनसेवा कार्यालय सुरू केले आहे शासनाच्या अनेक योजना आहेत त्या योजना गोरगरिबांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत तसेच आधार कार्ड पॅन कार्ड हेल्थ कार्ड बँक पासबुक विविध प्रकारचे शासकीय दाखले अर्ज मोफत भरण्यात येतील असे सांगितले यावेळी उपस्थित पाहुणे यांचा सन्मान किरण गुजरे व परेश गुजरे यांनी केला तसेच जनसेवा कार्यालय उद्घाटनसमयी पाचशे नागरिकांना धान्य किट वाटप करण्यात आले मांडा टिकोळ्याचे अध्यक्ष शक्तिवान भोईरजी तसेच माझी नगरसेविका व उपमहापौर उपेक्षा ताईजी तसेच माजी उपमहापौर उदाराम सर्नोपूरजी मनीषाताई ताई अनिल फळजी तसेच जाधव सर विजूताई व जयराम भोहेरजी व या कार्यक्रमासाठी आलेले सर्वच माझे मित्र असतील तसेच जे कार्यक्रमासाठी उपस्थित झाले त्या सर्व महिला असतील माझ्या मित्र परिवार असतील या सर्वांचे पहिले तर मी आभार मानतो की आज आपण सर्वजण वेळ काढून या माझ्या जनसेवा कार्यालयासाठी उपस्थित झाला मित्रांनो या जनसेवा कार्यालयामार्फत केंद्र व राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत त्या सर्व योजना माझ्या मानवातील नागरिकांना मोफत मिळाव्यात यासाठी आम्ही हे जनसेवा कार्यालय सुरू केलेलं आहे तसेच याच्या केंद्र व राज्य सरकारच्या योजना काही याच्यातल्या योजना ह्या बऱ्याच वर्षापासून आहेत पण तरी देखील जर आपण बघितलं तर अजून देखील नागरिकांना या योजनांबद्दल माहितीच नाही म्हणजे या योजनांचा प्रचार बरेच वर्षापासून चालू आहे जसं की आयुष्यमान भारत योजना असेल आबाय हेल्थ कार्ड असेल पेन्शन योजना असतील तसेच माझे जे व्यावसायिक बंधू आहेत त्यांच्यासाठी सरकारच्या काही योजना आहेत या कितीतरी दिवस झाले सरकार या योजना चालवत आहे पण आपण या योजनांचा अजूनपर्यंत लाभ घेतलेला नाही आणि जर आपण खरंच बघितलं कार्यालयाची सुरुवात केली तेव्हा या योजना मोफत चालवण्याचा निर्णय घेतो काय केलं काल आपल्या जनसेवा कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलंय त्या उद्घाटन प्रसंगी विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटील तसेच कल्याणचे जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशीजी मोने टिटवा मंडळाचे अध्यक्ष शक्तिवान भोईरजी उपमहापौर नगरसेविका जी ताईजी नगर बुजाराम जी, जी तसेच टिटवाळ्यातील अनेक मान्यवर मंडळ या कार्यक्रमात उपस्थित होती आपण केंद्र व राज्य सरकारच्या ज्या सर्व योजना आहेत त्या सर्व योजना नागरिकांसाठी मोफत राबवण्यात ना येणार आहेत या कार्यालयाच्या मार्फत त्याचबरोबर शासकीय दाखले हे लोकांना नेहमी लागत असतं आणि त्या शासकीय दाखले ज्येष्ठ नागरिक दाखला असेल उत्पन्नाचा दा दाखला असेल वास्तव्याचा दाखला असेल असे अनेक प्रकारचे शासकीय दाखले देखील लोकांना नेहमी लागत असतात तर ते दाखले देखील माझ्या कार्यालयाच्या मार्फत आपण अगदी मोफत देणार आहोत त्याचबरोबर आधार कार्डमध्ये मोबाईल नंबर असेल ॲड्रेस असेल तो देखील आपण इथे चेंज करून देणार आहे आणि त्याच्यामध्ये लागणारी जी शासकीय फी असते ती देखील आपण घेणार नाही आहे आणि हा कार्यक्रम एक दिवसासाठी नसून तर जो आत्ता माझ्या ऑफिसचं जेवढं मला जास्तीत जास्त वेळापर्यंत हा कार्यक्रम चालवता येईल इतके जास्तीत जास्त महिने मला हा कार्यक्रम चालवता येईल तेवढा मी माझ्या कार्यालयामार्फत प्रयत्न करणार आहे आणि ज्या नागरिकांच्या समस्या असतात म्हणजे अनेक नागरिकांच्या मांडाटिवातील नागरिकांच्या अनेक समस्या असतात त्या समस्या देखील या ऑफिसच्या माध्यमातून सोडवण्याचा मी व माझे सर्व मित्रपरिवार असतील किंवा माझे ज जा भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील हे सर्वजण मिळून आम्ही या समस्या सोडवण्याचा देखील प्रयत्न करणार काल महिलांना काही किट वाटलंय म्हणजे काय काल आम्ही महिलांना धान्याचा किट वाटप करण्याचा कार्यक्रम ठेवला होता त्याच्यामुळे काल काही महिलांना आम्ही धान्य वाटप केलेलं आहे काही महिला आज देखील ऑफिसला येणार आहेत त्यांची आम्ही नावं लिहून घेतलेली आहेत त्यांना देखील आम्ही आज धान्याचं वाटप करणार किती साधारण साधारण पाचशे किटच्या आसपास आम्ही धान्याचं वाटप केलेलं आहे कारण जेव्हा आपण जनसेवा कार्याची सुरुवात करतोय तर आपल्या अजून काहीतरी चांगलं काम घडावं आणि आपल्या त्याचे शुभ आशीर्वाद मिळावेत यासाठी आम्ही हे धान्याचं वाटप केलेलं आहे तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद